मिरज रेल्वे जंक्शन आणि सांगली रेल्वे स्थानकाचा समावेश अमृत भारत स्थानक योजनेत करण्यात आला आहे. त्यामुळे रेल्वे सुविधांच्या कामांना गती येणार आहे, असा विश्वास खासदार संजय पाटील यांनी व्यक्त केला आहे. योजना संपूर्ण भारतीय रेल्वे प्रणालीमध्ये रेल्वे स्थानके वाढविणे आणि त्यांचे आधुनिकीकरण करणे या उद्देशासाठी राबविण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत सध्या भारतीय रेल्वे प्रणालीतील एक हजार दोनशे पंचाहत्तर स्थानकांचे आधुनिकीकरण करण्यात येणार आहे. अमृत भारत स्टेशन योजनेमध्ये स्थानकांच्या विकासासाठी दीर्घकालीन दृष्टिकोन आहे. विविध स्टेशन सुविधा वाढविण्यासाठी मास्टर प्लॅन तयार करणे आणि टप्प्याटप्प्याने त्यांची अंमलबजावणी करणे या गोष्टींचा समावेश यात आहे. या सुविधांमध्ये स्थानक सुलभता, प्रतीक्षालय, स्वच्छतागृह सुविधा, आवश्यकतेनुसार लिफ्ट आणि एक्सिलेटरची उभारणी, स्वच्छता, मोफत वायफाय सेवा पुरविणे, वन स्टेशन वन प्रॉडक्ट सारख्या उपक्रमाद्वारे स्थानिक उत्पादनासाठी किओस्क उभारणे, प्रवासी माहिती प्रणाली वाढविणे, स्थापना करणे यांचा समावेश आहे. एक्झिक्युटिव्ह लाऊंज, बिजनेस मीटिंगसाठी जागा निश्चित करणे, लँडस्केपिंगचा समावेश करणे आणि स्टेशनच्या अन्य आवश्यकता पूर्ण करणे याशिवाय योजनेत स्थानकाची संरचना सुधारणे, मल्टी मॉडल कनेक्टिव्हिटीला चालना देणे, दिव्यांगांसाठी सुविधा प्रदान करणे, शाश्वत आणि पर्यावरणपूरक उपायांची अंमलबजावणी करणे, बॅलस्टलेस ट्रॅक सुरू करणे आदी गोष्टींचा समावेश यात आहे.